काय म्हणतो ते?
लोणचं आहे मिर- म- मिरचीचं.
अच्छा, चलो.
मस्त आहे.
अं, ठेच्यासारखं आहे.
वाव, अख्ख्या थालीमध्ये मला फक्त हे लोणचं आवडलं.
तुला माहिती आहे मला
थाली वाढवली आपली आता पहिले.
तुला माहिती आहे मला काय आवडतं?
ते रात्री धड असतात का? असं असं का का कोण वाजला रे? चलो गाईस, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही? तर आज पण खूप मजा केली आम्ही, काल पण मजा केली. आता तुम्ही एक एक ब्लॉगमध्ये बघालच. आणि इथं हे कार्टून सकाळी सकाळी आलेत बीचवरती आंघोळ करायला. खूप भारी बीच आहे, म्हणजे कोणी नसतं, काय किटकिट नाही बिटकिट नाही, खूप भारी. आता बरेच ठिकाणी जायचं, म्हणजे आता आज आम्ही देवगडवरून निघू आणि मालवणला जाऊ. मस्त साडी घातली व्हिडिओ काढायला.
काय घातलं काय माहिती नाही.
अरे साडीच घातली, पण माझ्याकडे परकर नव्हता म्हणून पॅन्ट घातली.
मग ब्लाऊज पण नव्हतं का? शर्ट घातलाय.
ब्लाऊज बी नव्हता, मम्मीची साडी घेतली.
मम्मीची साडी आणि शर्ट कोणता? आयुषचा.
आईचं नाही तर माझंच आहे.
आयुष्य
शर्ट नाही ते फॅशन आहे, ते ब्लाऊजच आहे.
असा सकाळपासून कोण भेटलं नाही का?
हा असं आम्ही ठरवला.
म्हणजे कोकणात आलो आपण, अलिबागला नाही आलो.
हा ठीक आहे, असून दे. हे उतरले का रे तुम्ही दोघं? उतरले का नाही? नाश्ता करते का? पाच मिनिटं झाले.
हे जी गाली दे रहा है.
याची गाली दे रहा है, नाश्ता कर रहा है जी. गाली आता ही नहीं. चलो फायनली आता इकडनं आम्ही निघतोय. आणि हे थकेली माणसं माझी, बारा महिने थकलेली असं फक्त ते रात्री धड असतात का? असं असं का का कोण वाजला रे? चलो गाईस, तर गाईज आम्ही दोन थाल्या मागवल्या, म्हणजे असे खूप सारे थाल्या मागवल्या वेगळ्या वेगळ्या. आम्ही जेवायला आलो हॉटेलमध्ये. इथे
आमच्या सोबत गेम झालाय,
आमच्यासोबत गेम झाला फ्रेश, आपल्याबरोबर गेम झाला रे, जाम मोठा गेम.
जाम मोठा गेम. दाखव जरा त्यांना
दाखवतो गेम तुमचा. ह्यांनी मागवलेली चिकन थाली वड्याची. यांची थाली बघा कशी भरली आहे.
सुरमई पण दाखव,
सुरमईची पण आता अजून फ्राय यायची. यांच्या थाल्या भरल्यात. आणि आमची थाली बघ, सुरू कुठं झाली, खतम कुठं झाली.
कोलबीत आली, कोलंबी पळून गेली याच्यातून.
आणि तुम्हाला कोलबी दाखवतो, याच्यातली कोलबी बघा. कोलबी दिसते, शोधून काढा. मला एक तर दिसली. आमचा मच्छीवाला काका कोलब्या फेकतो, त्यापेक्षा जास्त याच्यात कोलब्यात. कसं काय का असा गेम का माझ्याबरोबर? श्रेष गेम झाला आपल्याबरोबर श्रेष.
जाम मोठा गेम झाला. सोल सोलकडी पिऊन दिवस काढावे लागणार आहे आज.
हा हे असं नाही करायचं आमच्यासोबत.
अरे ते पण ते पण
गेम झाला इथे, याच्यावर दिवस काढायला लागेल.
तरी त्याला विचारलं, तो बोलतो मटन असेल. त्यांना विचारलं, तो बोलला की मटन असतो याच्यात आणि वडे भेटतील, चपात्या भेटतील, भाकरी. वे ऑर्डर कोणी घेतली?
त्यांना वाटलं तो मटण.
त्यांना विचारलं, ते बोले मटन असतं.
करायचं सुरुवात आपण.
डेंजर डेंजर डेंजर. बघा ही सुरमईची साईज बघा.
किती पातळ आहे.
पाचशे.
चिप्स.
चिप्स दिले ते लेसचे.
आपलाच गेम झाला, जाम मोठा गेम झाला.
आपलाच गेम झाला, कोलमीचा गेम झालाय आपला.
अरे ही कोलबी कोणत्या कोपऱ्यात जाईल समजायची पण नाही एवढी. तुम्हाला आता मी जेवताना तो इथे डबल खात.
आणि तुझं जेवण तर लय डेंजर आहे. माझ्या ताटात दिले तुला.
माझं जेवण तर लय डेंजर.
चला जेवा, कसं होते काय म्हणतो ते
हिला हिला विचार.
लोणचं आहे मिर- म- मिरचीचं.
मस्त आहे.
अं, ठेच्यासारखं आहे.
वाव.
तुला माहितीये मला
अख्ख्या थालीमध्ये मला फक्त हे लोणचं आवडलं.
थाली वाढवली आपली. आता पाहिजे
तुला माहितीये मला काय आवडलं?
वाढवली नाही आपली थाली. आपण याच्या त्याच्या याच्या त्याच्याकडे माडून मागून ते वाट्या घेतलेल्या आहेत, समजलं ना?
यांनी वाढवली.
बोल.
रश्मिता, तुला माहितीये मला अख्ख्या थाळीमध्ये रस्स्यासारख्यामध्ये काय आवडलं?
हा,
फक्त मिरचीचं लोणचं.
मला बी तो लोणचंच आवडलं आणि मला ती सोलकढी थोडीशी आवडली, बाकी काहीच नाही, काहीच नाही आवडलं.
एक चपाती दे ना. नाही बस एकच बस.
तर गाईज आम्ही फायनली पोहोचलोय मालवणला. मस्त झोप काढली, कुठेच गेलो नाही आणि जरा रिलॅक्स वाटतंय. आता कोकणला कंटाळलो, कोकणाला कंटाळलो ना,
कोकणला कोकणात नाही, आपण मालवण मध्ये सध्या.
मग कंटाळले नाही.
नेटवर्क नाही.
वैतागलोय वैतागलोय आम्ही, फक्त कंटाळलो नाही.
घर जायचं, घर जायचं आता.
बैंगन यू
हा यो
यू बैंगन यू.
लाटा बघितल्या का मागाच्या लाटा कशा?
हा
आणि या लाटा बघा.
त्यांना विचार लाटा कशा होत्या.
लाट्या कशा होत्या?
टाकलं आम्ही देतो तुला व्लॉग साठी व्हिडिओ.
ओ my God, मी झोपलेलो मस्त, हिमालय करून झोपलेलो.
तर मित्रांनो, काहीच बीच काय आहे यार.
काहीच बीच ते असे वाले करतात. काय बाई, काहीच नसतं मित्रांनो.
हा, आम्ही आले रॉक गार्डनला.
नमस्कार.
इथं ते मालवणवाला आहे काय ते.
पंखा दाखव, पंखा दाखव.
कसे झणझणीत माल आहेत.
इथं ना एवढं झणझणीत म्हणजे बघायला भेटतं ना, नेत्र नेत्र तृप्त झालेत.
लाटा लाटा कशा आहेत?
आणि या लाटा बघा, आणि लाटांच्या बाजूला बसलेले लोक पण बघा.
हे बघ, अरे देवा, आईला सगळी भिजवली इथली.
आले आले लाट मारून गेले.
<laughs> जा, जाऊ दे जाऊ दे सोड. मस्त सीन आहे इथं. हे बघ हे बघ हे बघ, ही लाट बघा. अरे देवा, आणि या लाटा बघा, आणि या लाटा बघा.
लाट आली गवतात.
जाऊ दे. हे बघ हे बघ, आईला.
बघ बघ.
हा
ते लोकांना काय गरज आहे का एवढी मस्ती करायची एवढ्या पुढे जाऊन?
जाऊ दे ना ताई, तुला काय करायचंय का? नाही नाही ना, याचे कपडे भिजले याला वाटत.
काम चालू जाऊ दे.
हे, हे बघ, इथं पाणी आला.
शांत बस ना जरा, शांत बस ना.
तर गाईज, आम्ही आलो इथं रॉक गार्डनला. गाईज नाही, भावा असं नाही का आपल्याकडे, भावा भावांना त्यांच्या बहिणींनो.
कसं काय मंडळी?
हा, या लाटा एवढ्या डेंजर आल्या लाटा आहेत ना, फार काम काम निघते डायरेक्ट. लाटांसोबत खूप काय बघायला भेटेल तुम्हाला.
भरपूर लाट आहेत, भरपूर लाट आहेत,
केवढ्या आहेत?
हे बघ, हे बघ, हे बघ, हे घे.
मोठे मोठे आहेत ना?
मोठे आहेत.
हे बघा, हे बघा, असे लाट.
आता हा समाज आता घे बघ, हे बघ, हे घे. इकडे घे, इकडे घे, कोणाला नको घे.
कोणला घेऊ? अच्छा, हा हा
हे बघ, लाट घे, लाट घे, लाट कोणाला नको घे.
लाटच घेतो मी. अरे
हा,
इकडे पण लाट आहेत.
हा.
इथे लाटच लाट आहेत.
बीच बघा, बीच भाई. मालवण बोलते, मालवण. बघा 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 बघा.
जाशील तिकडं.
ए कपरे
काय पाय घातला आपण.
सांभाळ, घसरल पाय ग, वय तुझं धोक्याचा आहे ग. विषय कसा आहे?
गंभीर.
हे आयुष, आयुष, विषय कसा आहे? कसा आहे विषय? पिसाली.
डब्ल्यू तिकडे येतो बघ,
ओ गोवा के बड़े गार्डन के नीचे, रॉक गार्डन के बीच में एक डब्ल्यू है. हमने भी डब्ल्यू देखा है. कैसा था डब्ल्यू?
हा असा
तो तिकडे झुम कर बाबा.
हा ब्लॉक चालू आहे बघ, थांब जरा.
ओ डब्ल्यू बघितला का तुम्ही दादा?
आले बघ साई सारखी.
थांब थांब थांब. ही बाबा, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. नागेश काका, डब्ल्यू बघितला का? अरे यार, तुम्ही नागेश काकाला डब्ल्यू दाखवला नाही, येड्या हो.
अरे हे बघ, इकडे पाणी उडत.
तो पिक्चर बघितला का, धमाल धमाल? बड़े डब्ल्यू के नीचे खजीना है. वो आयुष, आयुष ने भी छुपा है.
दाखव दाखव, झूम झूम.
झूम करा, झूम करा.
ए, ए, अरे अरे ना दाखव.
ब्लॉग पण घेतला.
अरे आयुष,
हे बघ, लाट आली, लाट आली.
कोण आली? कुठं आली?
ए, मागची जा मोठी, मागची जा मोठी लाट.
असू दे ना मग. तुने माही ते काय आली? आई घातली.
हे आता लाटा बघा, लाटा बघा,
आणि या लाटा बघा, लाटा लाटासोबत सगळ्याच बघा, सूर्य बघा, चंद्र बघा, तारे बघा.
लाटा बघा.
हे लाट आले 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 आले. आईच्या हे पडला.
तर इथे नवीन वेटर आलेले आहेत इथे, आयुष वेटर, आयुष वेटर. काय कॅप्टन, कॅप्टन.
ती छोटी वाली कुलवी आहे.
ए शट your mouth.
तव्यावर फ्राय करून ना मसाला फ्राय.
आहे.
ये ती.
आता सुतर बोंबील एवढे आहे आणि मला बोलतो सुतर बोंबील.
हा मग सुतड बोंबील. कुठला बोंबील?
चल तुला, चल जरा याला, चल याला फ्राय आणून द्यायचं.
कुठला बोंबील? सुतड बोंबील. कुठला?
हा बोंबील असे तुरतुरी तरेल ना तुझे बोंबील येत ना, बोंबील तुरतुरी तरेल, मधून अशी येत अशी दांडी मारेल, कापेल, तुरतुरी फ्राय तरेल धावा चालल्या.
जावा. ए ए, ओ तुमची छोटी कोलबी जरा फ्राय करून आणा.
चल चल चल, याला कोण
चला
तुरतुरीत करा हो, तुरतुरीत फ्राय करा.
आणून देऊ. हा थांबा, त्याला बघमॅन गाडी घेऊन दे, याचं काम झालेलं आहे.
सर तुमचा मे
कळलं तुला? तुला कळलं?
शावल.
बघमॅन गाडी
ए
ए याला बघमॅन गाडी घेऊन जा, कारण की कोण
तिला नाही कळणार, तिला नाही कळणार.
कळलं मला ते, सोड.
आता यो टाकणार मी.
ए काय काय हे मेनू लिहून घ्यायचं पहिले, मेनू कार्ड द्यायचा असतो.
हम्म आमच्याकडे नाही सांगा तुम्ही, तुम्हाला पाहिजे ते सगळे आमच्याकडे, सगळे आमच्याकडे.
आमच्याकडे नाही बोलत.
हा हा स्वस्तावाला हॉटेल आहे आमचं.
मुळ्याची चटणी आहे का?
सांगा लवकर काय पाहिजे ते. अरे सांगा ना
आणि मला एक
का खायला घालू मीठ
ते जाऊ द्या, तुमचा शेफ बाहेर काय करतोय? तुमचा शेफ बाहेर
ए यार तुम्ही घ्या ना ब्लॉग मध्ये.
बसवलं बाहेर गाडी बाहेर.
शेप लय बेकार आहे.
शेफ तुमचा शेफ
पोट भरलं, आता काय करायचं?
बिल
आता बिल देऊन जायचं.
पैसे
पैसे कसले असं
नाही, मी देतो, मी देतो, मी देतो.
मी यो बिल देतो.
काम झालं तर मीठ.
आणि कोलबी फ्राय नाही केली तुम्ही, द्या ना कोलबी.
ए नाही तुम्ही करा, तुम्हाला नाही पण का मीठ खाऊन जावा चला.
कोलबी फ्राय नाही केली.
आता तो कोलबी उकडून पाहिजे, उकडून उकडून
हा जीव बघा रे त्याचा.
जीनची पॅन्ट करा त्याला.
जीव जीव बघा त्याचा.
पन्नास डिग्री टेम्परेचर.
तिकडे नाही का किल्ल्यावरती
ए तुला तुला फ्राय करायची बात चालली इथं, तुला फ्राय करणार आहे.
काय
पडणार
मग मी त्यांची
बघ कसा कसा. अरे बघ इकडे तिकडे बघतो सगळ्यांकडे, मग सांगतो कसा. चांगलं जेवण एक नंबर. आता दिल खुश झाले. दुपारची कसर जरा आम्ही भरून काढलेली आहे. खूप भारी वाटलं जेवण. आणि इकडे बघा हल्दीला आले हो बाई. जातो कुठं भाई?
हे बघ इथे बी बघ, हे बघ दोन चपात्या.
बाग यो बा, हे दो दोघं जोडीदार आहे ते, भाऊ भाऊ आहे ते दोघं. आणि इथं अर्धी चपाती नाही जात. आणि ताईच्या ताईने घेतलं वडे आणि एक नंबर आहेत वडे. नाही शकाने पण घेतलं. नाही शका मोबाईल सोडा ना बाबा, शेट मोबाईल सोडा. वड्याची साईज, वड्याची साईज कडक वडे भात पाहिजे.
You want
हा एक दे. मस्त झालं. काका मोबाईल ठेव काका, आता जेवायचं आता. बघ मस्त. ए वेटिंग चलो सब कुछ खा सकते तू.
half half
हा बाबा पण भारी आहे का जमा
जे फक्त तेच खाऊ मान.
एक नंबर.
पंगडी
ब सोलकडी चढलेली आहे इथं.